के लिए तयार. सलाम लगे. एक, दो, तीन. खाली बसायचंय. सगळ्यात पहिले वैयक्तिक प्रदर्शन. आसन तुम्ही आठ ते दहा फुटाच्या मल्लखांबावरती बघत आहे. बजरंग बलीचं आसन, बजरंग पकड. मल्लखांबाचे आराध्य दैवत, त्यातूनच स्टार्ट. अतिशय अवघड असा प्रकार एक पाद शिरासन. संपूर्ण शरीराचा तोल एका पायावरती सावरत तोलासन. संपूर्ण शरीराला अगदी नखशिखांत डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीराला व्यायाम देणारा एकमेव क्रीडा प्रकार, भारतीय क्रीडा प्रकार मल्लखांब. नटराज आसन, पाठीची लवचिकता दाखवणारा प्रकार. परत एकदा कुर्मासन. जे आसन आपण जमिनीवरती करतो तेच आसन तुम्ही मल्लखांबावरती बघत आहे. वैयक्तिक प्रदर्शन आहे. त्याच्यानंतर आपल्या समोर सांघिक प्रदर्शन होणार आहे. आता वैयक्तिक प्रदर्शन होतं. पहिला पिरामिड, एकापेक्षा जास्त खेळाडू मल्लखांबावरती प्रात्यक्षिक सादर करत असताना आणि जय जवान जय किसानचा नारा देत आपले संस्कृती ग्लोबल शाळेचे खेळाडू. पहिला पिरामिड, जय जवान जय किसान. डाऊन करायचंय. अतिशय सुंदर गो. याच्यानंतर सेकंड पिरामिड स्टार्ट.
मल्लखांब आज मजला सर्वात प्रिय आहे.
ओपन. ज्या प्रकारे चिखलामध्ये कमळ उमलतं त्याप्रमाणे कमळ कमळाची आकृती आपल्या समोर. क्लोज, ओपन. एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या. ओके, डाऊन करायचं आहे पिरामिड. परत एकदा गो. थर्ड पिरामिड स्टार्ट करायचं आहे.
भले भले.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. अतिशय अवघड असा पिरॅमिड आपल्या समोर सादर करताना मल्लखांब खेळाडू.
स्पर्धा क्रीडापटूंची.
ओके, डाऊन करायचं आहे. ओके, गो.
स्पर्धा क्रीडापटूंची चुरशीने होते हो लढती, उलट्या सुट्या कलाटी कसरती लीलया करती, आडवे उभे फरारे पंचांकडूनही गणती, विजयी वीरास लाभे सन्माननी आरती.
त्याच्यानंतर चौथा पिरॅमिड स्टार्ट करायचा आहे. अतिशय कमी दिवसांमध्ये हे कौशल्य आपल्या खेळाडूंनी आत्मसात केलेलं आहे.
योगपटू ही येती आसने सहज सिद्ध करती,
परत एकदा चौथा मनोरा.
धोरणी स्तंभावरती सफाईने कसरती करती,
ओके, डाऊन करायचं आहे.
लवचिक तोला सहती साधती व्याधी मुक्ती,
गो. पाचवा पिरॅमिड स्टार्ट करायचा आहे.
आसने ती जमिनीवरची करती अधांतरी.
लास्ट अँड फायनल पिरॅमिड.
सर्कस मधल्या ही व्यक्ती कसरती करती, ट्रॅपीज रिंग सही खांब दोरीला घेती, अति उंच खांबावरती तोलाचे मले रचती, छोट्या खांबावरती मनोरंजन खासची करती.
दहीहंडीचा प्रकार आपल्या समोर एकदा. टाळ्यांचा आवाज कमी होतोय मित्रांनो.
जी जी जी.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या खेळाडूंसाठी. ओके, डाऊन करायचंय.
हा गौरव परंपरेचा,
ओके, डाऊन, गो. आदित्य शिरोळे याच्यानंतर परत एकदा वैयक्तिक प्रदर्शन. अगदी जिल्ह्यापासून ते राज्यापर्यंत प्रथम क्रमांक मिळवलेला हा विद्यार्थी आपल्या समोर वैयक्तिक प्रदर्शन दाखवत आहे.
हा गौरव परंपरेचा, आसन कसरतीचा, व्याधी मुक्तीचा, मल्लखांब हाच केंद्र आहे,
एकदा आकर्ण धनुरासन
जगण्याचा हाच मंत्र.
आणि बगली पकड, संपूर्ण शरीराचे वजन त्याने आपल्या हातावरती तोलून धरत परत एकदा नटराज आसन, पाठीची लवचिकता दाखवणारा प्रकार. जेवढे दिसताना जे सहज एलिमेंट दिसत आहेत तेवढाच शरीराचा संपूर्ण कस लावणारे प्रकार आपल्या समोर सादर करत आहे. हाताची ताकद, पायाची ताकद, पोटांची ताकद, संपूर्ण शरीराचा भार हातावरती उचलत त्याने तोलासन केलेला आहे. परत एकदा एक पाद शिरासन आणि त्यातूनच चातक पक्षी जसा पावसाची वाट बघतो त्याप्रमाणे त्याने चकोर आसन केलेलं आहे मल्लखांबाच्या बोंडावरती. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अतिशय अवघड.
असा प्रकार. त्यातूनच बैठी झाप, संपूर्ण शरीर तोडून हाताची फिरकी, पायाची फिरकी आणि त्यातूनच सुंदर असा सुई दोरा प्रकार. त्यातूनच पाद हस्तासन, त्यातूनच द्रोणासन, द्रोणासन डिसमाउंट असं करून त्याने आपला संच संपवलेला आहे. सही नमस्ते के लिए तयार. सही.